नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. लासलगाव विंचूर 500 ते 2071 सरासरी 1700 रुपये. राहुरी वांबोरी 200 ते 2300 सरासरी 1400 रुपये. कळवण 400 ते 2800 सरासरी 1500 रुपये. चांदवड 430 ते 2300 सरासरी 1750. मनमाड 300 ते 1980 सरासरी 1750 रुपये. कोपरगाव 500 ते 2501 सरासरी 1850 रुपये. कोपरगाव 500 ते 2150 सरासरी 1775. नेवासा घोडेगाव 400 ते 3000 सरासरी 1800 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 2500 सरासरी 1800 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पिंपळगाव बसवंत सायखेडा 800 ते 2350 सरासरी 1950 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.